पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगडमध्ये रायपूर इथे D G P I G पींच्या तीन दिवसीय परिषदेत होणार सहभागी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल या परिषदेचं झालं उद्घाटन. सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल, केंद्रीय गृहमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड भागात सक्रिय असलेल्या दरेकसा दलमच्या अकरा जहाल नक्षलवाद्यांचं गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. छत्तीसगडमध्येही दहा नक्षलवादी शरण. वाढत्या शहरीकरणामुळे शहरातल्या नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांचा विचार करून त्यांना जास्तीत जास्त सोयीसुविधा पुरवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. महायुतीमधल्या पक्षांमध्ये होणारे आरोप प्रत्यारोप स्थानिक निवडणुकांपुरते मर्यादित असून या निवडणुकांनंतर या पक्षांची एकजूट कायम राहील, बावनकुळे. लेखक शब्दसृष्टीचे ईश्वर असून त्यांनी मनुष्यांचं जीवन सुखी करणाऱ्या साहित्याची निर्मिती केली पाहिजे, सरसंघचालक मोहन भागवत यांचं प्रतिपादन. छप्पन्नाव्या इफीचा गोव्यात सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगतदार समारोप. चित्रपटसृष्टीतल्या अर्धशतकी यशस्वी कारकिर्दीबद्दल अभिनेता रजनीकांत यांचा विशेष गौरव. इफीमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा सुवर्ण मयूर पुरस्कार स्किन ऑफ युथ चित्रपटाला, तर संतोष डावखर यांच्या गोंधळ या मराठी चित्रपटाला रौप्य मयूर पुरस्कार. लखनौमध्ये सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत भारताची तन्वी शर्मा, उन्नती हुडा आणि किदंबी श्रीकांत यांची उपांत्य फेरीत धडक. आणि श्रीलंकेमध्ये हाहाकार उडवणारं दित्वाह चक्रीवादळ भारताच्या दिशेनं सरकलं. तामिळनाडूला जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा अतिदक्षतेचा हवामान विभागाकडून इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगडमध्ये नवा रायपूर इथे पोलीस महासंचालक, महानिरीक्षक यांच्या परिषदेत मार्गदर्शन करणार आहेत. विकसित भारत सुरक्षा आयाम हा कालपासून सुरू झालेल्या तीन दिवसीय परिषदेचा मध्यवर्ती विषय आहे. नव्या काळाच्या आव्हानांना तोंड देऊन नागरिकांना त्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षेचे नवे पैलू विकसित करण्यावर या परिषदेचा भर आहे. कट्टर डाव्या विचारांचा नक्षलवाद आणि दहशतवाद याचा सामना, आपत्ती व्यवस्थापन, महिला सुरक्षा आणि पोलीस कामकाजात न्यायवैद्यक आणि ए आयचा उपयोग या विषयांवर या परिषदेत विचारविनिमय होत आहे. केंद्रीय गृहमंत्री, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, विविध राज्यांचे पोलीस महासंचालक, केंद्रीय पोलीस संस्थांचे प्रमुख या परिषदेत सहभागी झाले आहेत.
सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे नक्षलग्रस्त भागातून नक्षलवादाचं उच्चाटन होऊ लागलंय आणि लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. छत्तीसगडमधल्या रायपूर इथे पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेचं उद्घाटन काल शहा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली ही परिषद समस्या आणि आव्हानं लक्षात घेण्यापासून ते धोरणं आणि रणनीती तयार करण्यापर्यंत आणि देशांतर्गत सुरक्षाविषयक आव्हानांवर उपाययोजना करण्यासाठी एक प्रमुख मंच म्हणून उदयाला आली आहे, असं शहा म्हणाले. गेल्या सात वर्षात केंद्र सरकारनं संरक्षक भिंतीच्या संरक्षणातील पाचशे शहाऐंशी पोलीस ठाणे बांधून सुरक्षा जाळं मजबूत केलंय. परिणामी नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या दोन हजार चौदामधल्या एकशे सव्वीसवरून आज केवळ अकरावर आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. केंद्रानं पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियावर बंदी घातल्यानंतर त्यांच्या अड्ड्यांवर देशभरात छापे टाकण्यात आले आणि अटक करण्यात आली. केंद्र राज्य समन्वयाचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. गुप्तचर माहितीची अचूकता, उद्दिष्टांची स्पष्टता आणि कारवाईतील समन्वय या तीन प्रमुख बाबींवर लक्ष केंद्रित करून कट्टरतावाद आणि अंमली पदार्थांची समस्या यावर सुरक्षा दल आणि पोलीस कठोर कारवाई करत आहेत, असं ते म्हणाले. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड भागातील नक्षलवाद्यांच्या विशेष क्षेत्रीय समितीचा प्रवक्ता अनंत याच्यासह दरेकसा दलमच्या अकरा जहाल नक्षलवाद्यांनी गोंदिया पोलिसांसमोर काल आत्मसमर्पण केलंय. या सर्व नक्षलवाद्यांवर एकोणनव्वद लाख रुपयांचं बक्षीस होतं. या नक्षलवाद्यांकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केला आहे. या गटाच्या समितीचा प्रवक्ता अनंत यानं सत्तावीस नोव्हेंबरला पत्रक जारी करून आत्मसमर्पणासाठी एक जानेवारीची मुदत मागितली होती. मात्र छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मा यांनी विनाविलंब शस्त्र टाकून आत्मसमर्पण करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान छत्तीसगडमध्ये बस्तर विभागात जगदलपूरमध्ये दहा माओवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. यामध्ये झिरमघाटी हल्ल्याचा मुख्य सूत्रधार असलेला चैतू उर्फ श्यामदादा याचाही समावेश आहे. चैतू हा बस्तरमधल्या दरभा, कटेकल्याण, भैरमगड आणि मलांगीर या भागात सक्रिय होता. भारतात सांस्कृतिक पुनरुज्जीवन होत असून देशाच्या सांस्कृतिक इतिहासातला हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गोव्यात काणकोण इथे उभारलेल्या प्रभू श्रीराम यांच्या सत्याहत्तर फूट उंचीच्या कांस्य पुतळ्याचं अनावरण आणि रामायण थीम पार्कचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आजचा भारत आपली सांस्कृतिक ओळख पुन्हा मिळवण्यासाठी नवा संकल्प आणि आत्मविश्वासानं पुढे जात आहे, असं ते म्हणाले.
या सांस्कृतिक वैभवाचा साक्षीदार असलेल्या गोकर्ण पर्तगाळी मठानं साडेपाचशे वर्ष हा वारसा जतन केलाय. केवळ धर्माचंच नाही तर मानवता आणि संस्कृतीचंही त्यांनी रक्षण केलंय असं पंतप्रधान म्हणाले. अयोध्या, काशी विश्वनाथ, उज्जैन अशा सर्व धर्मस्थळांना आपलं जुनं वैभव परत मिळालंय असंही ते म्हणाले. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या पाचशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त सहभाग सोहळ्यात ते सहभागी झाले होते. यावेळी पंतप्रधानांनी एक खास टपाल तिकिटाचं आणि स्मृती नाण्याचे प्रकाशन केलं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदार यादीतील नावांशी संबंधित सर्व प्रकारच्या कामांसाठी आधार आधारित ई स्वाक्षरी अनिवार्य केली आहे. त्यामुळे आता मतदार यादीतील नाव बदलणं, नाव जोडणं, हटवणं अशा सगळ्या सुधारणांसाठी मतदारांची ई स्वाक्षरी आवश्यक ठरणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुद्धा ही स्वाक्षरी अनिवार्य असेल. त्याशिवाय अर्ज क्रमांक सहा सात आठ ऑनलाईन सादर करण्यासाठीही ही स्वाक्षरी आवश्यक ठरेल. केंद्रीय निवडणूक आयोगानं या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. जागतिक पटलावर भारत लवकरच सेमीकंडक्टर क्षेत्रातील प्रमुख देश म्हणून उदयाला येईल असं माहिती आणि प्रसारणमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. मोहालीतील सेमीकंडक्टर प्रशिक्षण प्रयोगशाळा या प्रवासातील प्रमुख केंद्र असेल असं ते म्हणाले. मोहालीतील एस सी एलमध्ये सेमीकंडक्टर प्रोसेस गॅलरी आणि पारंगत सेमीकंडक्टर प्रशिक्षण प्रयोगशाळेचं उद्घाटन वैष्णव यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सेमीकंडक्टर अभियान राबवण्यात येत आहे. पंजाबमधल्या या प्रकल्पात चार हजार पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. सध्याच्या उत्पन्नाच्या शेकडो पट जास्त उत्पादन वाढीसाठी नवीन संशोधन आणि आधुनिक तंत्रकुशल मनुष्यबळ निर्मितीला चालना दिली जाईल अशी माहितीही त्यांनी दिली. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज जैसलमेर दिल्ली या रेल्वेगाडीला जैसलमेर इथून हिरवा झेंडा दाखवला. केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यावेळी उपस्थित होते. या रेल्वेमुळे सामाजिक, सांस्कृतिक आणि पर्यटन विकासाला चालना मिळायला मदत होईल असं वैष्णव म्हणाले. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असे ते म्हणाले.
डी जी सी ए अर्थात नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं एअरबस ए थ्री ट्वेंटी प्रकारातल्या विमानांसंदर्भात सुरक्षा निर्देश जारी केलेत. युरोपियन हवाई वाहतूक नियामकांकडून जागतिक इशारा जारी करण्यात आल्यानंतर डी जी सी एनं या विमानांच्या उड्डाणांवर प्रतिबंध घातले आहेत. या विमानातल्या सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर विषयक बाबींची पूर्तता होईपर्यंत विमानं उड्डाणासाठी वापरू नयेत असं डी जी सी एनं म्हटलं आहे. अतितीव्र सौर उत्सर्जनामुळे ही विमानं हवेत असताना त्यांचा फ्लाईट कंट्रोल डेटा करप्ट होत असल्याचं आढळलं आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी दोन डिसेंबरला मतदान होत आहे. त्यासाठीच्या जाहीर प्रचाराची मुदत महाराष्ट्र नगरपरिषद, नगरपंचायत आणि औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टमधल्या तरतुदीनुसार एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला रात्री दहा वाजेपर्यंत असेल. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंबंधित कायद्यांमधील तरतुदीनुसार घेतल्या जातात. दिलेल्या कालमर्यादेनंतर प्रचारसभा, मोर्चे आणि ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही आहे. त्याचबरोबर निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरातींची प्रसिद्धीही करता येणार नाही. राज्यात दोन डिसेंबरला निवडणुकांच्या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. निवडणुकांमुळे राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी एक ते तीन डिसेंबरपर्यंत होणाऱ्या सर्व परीक्षांच्या वेळापत्रकात बदल करण्याचे निर्देशही उच्च शिक्षण विभागानं दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी सर्व राजकीय पक्ष जोमाने मैदानात उतरलेत. याच दरम्यान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती इथे प्रचारसभा घेतली. देश स्वतंत्र झाल्यावर राज्यकर्त्यांकडे नियोजनाची दृष्टी होती. गेली साठ वर्ष खेड्यांकडे लक्ष दिलं, पण आता खेड्यातून शहरात जाणाऱ्यांची संख्या प्रचंड असल्यानं, शहरं बकाल झाल्यानं शहरी लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे पंतप्रधानांनी शहराकडे लक्ष देण्यास सांगितलंय असं ते म्हणाले. शहरातल्या लोकांना मूलभूत सोयी दिल्या पाहिजेत, यासाठी मोदींनी शहरांच्या विकासाला कोट्यवधी रुपये दिलेत, नव्या योजना आणल्या आहेत असं ते म्हणाले. मी कोणत्याही सभेत कोणावरही टीका करत नाही. आमच्याकडे नीती, नियत आणि निधी आहे. याचा संगम करून यावर्षी नागरिकांना चांगलं जीवनमान देण्याचा आमचा अजेंडा आहे असं फडणवीस म्हणाले.
या संपूर्ण निवडणुकीमध्ये मी रोज पाच सहा सभा करतो, पण कुठल्याही सभेमध्ये मी कोणावर टीका करत नाही. मी विरोधकांवर टीका करत नाही, त्यांची उणीदुणी काढत नाही, त्यांची कमजोरी दाखवत नाही. याचं कारण आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आलो आहोत. आमच्याकडे शहर विकासाचा एक आराखडा आहे.
शहर विकासाची ब्लूप्रिंट आहे. आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. या तिन्हीचा संगम करून महाराष्ट्रातली शहरं चांगली कशी करता येतील, आपल्या शहरातल्या गरिबांना, जनसामान्यांना चांगलं जीवनमान हे आपल्याला कसं देता येईल, या संदर्भातला खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा आमचा अजेंडा आहे.
जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अशी ग्वाही त्यांनी उपस्थितांना दिली.
आम्हाला विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता या भाजपवाल्यांच्या इतक्या जागा आल्या, आता यांना कोणाची आवश्यकता नाही, हे आता लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हणजे नाही.
मित्रपक्षाला निवडणूक लढवण्याचा पूर्ण अधिकार असून टीका या स्थानिक निवडणुकीपर्यंत मर्यादित असतात, त्यामुळे दोन डिसेंबरनंतर पक्षांमध्ये पुन्हा एकजूट पाहायला मिळेल असा विश्वास भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. विकसित महाराष्ट्राचा संकल्प घेऊन भाजपा निवडणूक लढवत आहे. यात मैत्रीपूर्ण लढतीत मतभेद होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. मात्र काँग्रेस पातळी सोडून राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये फार काही डोकं लावायचं नसतं. त्या ठिकाणी हे प्रचारामध्ये चालतं, काही बोलतं काही याच्यात यातनं काही फरक पडत नाही आहे. उद्या तुम्हाला दिसेल दोन तारखेनंतर की महायुती पुन्हा भक्कम झाली आहे. भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती दोन तृतीयांश बहुमताने येईल, एकावन्न टक्के मतं घेऊन येईल. शेवटी त्यांना त्यांचा अधिकार आहे, आमचा आम्हाला अधिकार आहे आणि मित्रपक्ष म्हणून आम्ही आमची पातळी मेंटेन करतो आहे. कुठे आम्ही मित्रपक्षाला त्या ठिकाणी खूप काही त्यांच्या विरुद्ध जाऊन एकदम हेवी त्या ठिकाणी त्यांना प्रचारामध्ये काही टार्गेट करून काम करत नाही. नाही, विरोधक हे घाबरलेले आहे, त्यांना काँग्रेसचं जहाज डुबताना दिसत आहे, त्यामुळं काँग्रेसच्या नेत्यांनी पातळी सोडली आहे. पण शेवटी जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा दाखवली, आताही मात्र या निवडणुकीत लोक त्यांना जागा दाखवतील.
विकासाच्या अजेंड्यावर आम्ही निवडणूक लढवत असून मतदार हा केंद्रबिंदू आहे, त्यामुळे निवडणुकीला गालबोट लागेल असं काम करणार नाही, असं मंत्री नितेश राणे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. निवडणूक आयोग आणि पोलीस यांना त्यांचं काम माहीत आहे, त्यांनी काम कसं करावं यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाही, असं राणे म्हणाले.
लेखक हे शब्दसृष्टीचे ईश्वर असून त्यांनी मनुष्याचं जीवन सुखी करणाऱ्या साहित्याची निर्मिती केली पाहिजे, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केलं आहे. ते आज नागपूरमध्ये रेशीमबाग मैदानावर नागपूर पुस्तक महोत्सवाअंतर्गत आयोजित युवा लेखक संवाद कार्यक्रमात बोलत होते. लेखकांनी मिळालेल्या माहितीचा उपयोग व्यावहारिक उपयुक्तता वाढवण्यासाठी करावा अशी सूचना त्यांनी केली. लिहिताना भावना महत्त्वाची असली तरी उद्देश लोककल्याणाचा असला पाहिजे, पुरस्काराचा विचार असू नये असं त्यांनी सांगितलं.
साहित्य सृजनता ये लेखक का गुणधर्म है. उसके मन में भाव उत्पन्न होते, उसके निरीक्षण से उन भावों को वो व्यक्त करता है अक्षरों से कागज पर. साहित्य इस शब्द का अर्थ क्या है? जो पढ़ा है आपने, उसमें से जो आपको मिला है वो आपके साथ रहता है, जीवन भर रहता है. दूसरा है कि ये जो साथ मिलता है वो हितकारी होता है, इसलिए सहित, हित के साथ साथ रहने वाला वो साहित्य है. और इसलिए साहित्य यानी कुछ मनुष्य जीवन को अधिक उन्नत बनाने वाला, मनुष्य को सच्चा मनुष्य बनाने वाला, ऐसा ही उसका अर्थ परंपरा में चलता है.
राज्याच्या मुख्य सचिवपदी वरिष्ठ सनदी अधिकारी राजेश अगरवाल यांची नियुक्ती करण्यात आली. विद्यमान मुख्य सचिव राजेश कुमार येत्या तीस तारखेला निवृत्त होत आहेत. त्यांच्यानंतर एक डिसेंबरपासून राजेश अगरवाल यांच्याकडे मुख्य सचिवपदाची जबाबदारी असेल. राजेश अगरवाल यांच्याकडे प्रशासकीय नवोन्मेष, उत्कृष्टता आणि सुशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदाची जबाबदारी होती. अगरवाल यांचा प्रशासनात दीर्घ अनुभव आहे. डिजिटल इंडिया मोहिमेला चालना देण्यात त्यांचा हातभार होता. भारत सरकारच्या दिव्यांगजन सक्षमीकरण विभागाचे सचिव म्हणूनही ते कार्यरत होते. दिव्यांग नागरिकांसाठी धोरणं प्रभावीपणे राबवण्यासाठी त्यांनी प्रशासकीय स्तरावर मोठे प्रयत्न केले होते. मुंबई महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण आणि मुंबईतील जपानचे महावाणिज्य दूतावास यांच्या संयुक्त विद्यमाने वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानात प्रथमच बोन्साय आणि ओरिगामी कला प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी, मुंबईतील जपानचे महावाणिज्यदूत कोजी यागी, संस्कृती आणि माहितीविषयक वाणिज्यदूत शिमादा मेगुमी यांच्या उपस्थितीत काल याचं उद्घाटन झालं. ताराराणी, निलगिरी, बोधिवृक्ष, निर्गुंडी, चायनीज लिंबू, चायनीज वड अशा प्रजातींच्या वृक्षसंपदेचं छोटेखानी रूप पाहण्याची संधी मुंबईकरांना या निमित्तानं मिळणार आहे. त्याचबरोबर केवळ कागदाचा वापर करून साकारण्यात आलेल्या विविध प्राणी, पक्षी, फुलं आणि अवजारांच्या कलाकृती प्रदर्शनात आहेत. उद्यापर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. पंचवीसाव्या नटसम्राट बालगंधर्व पुरस्कारांचं काल मुंबईत केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत आणि राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उपस्थितीत वितरण झालं. कला, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांचा यावेळी गौरव करण्यात आला. यावेळी उपायुक्त सुचिता भिकाने यांना सेवारत्न पुरस्कार देण्यात आला. बरकत अरोरा या उदयोन्मुख कलाकाराला उदयोन्मुख कलाकार म्हणून कालीचरण महाराज यांना संत शिरोमणी पुरस्कार, परमेश्वर कदम यांना महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कलाकार भाऊ कदम यांच्यासह सहा जणांना नटसम्राट बालगंधर्व पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गोव्यात गेले आठ दिवस चित्रपट रसिकांसाठी पर्वणी ठरलेल्या छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफीचा काल रंगतदार सोहळ्यानं समारोप झाला. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन, माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. इफी भारतीय सिनेमाला जागतिक मंचावर नेत असतानाच युवा सर्जनशील कलाकार आणि निर्मात्यांना एक सशक्त मंच उपलब्ध करून देत आहे, असं मुरुगन म्हणाले. यंदाच्या इफी दरम्यान आयोजित वेव्ज फिल्म बाजारांतर्गत एक हजार कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचं ते म्हणाले. यंदा पहिल्यांदाच इफीमध्ये पन्नास महिला निर्मात्यांचे सिनेमे दाखवले गेले. यातून सरकारचा महिलांप्रतीचा सर्वसमावेशक दृष्टिकोन प्रतिबिंबित होतो, असं ते म्हणाले. यंदाच्या इफीमध्ये गुणात्मक आणि संख्यात्मक दोन्ही स्वरूपात सुधारणा दिसली, असं जाजू म्हणाले. इफीनं जागतिक मनोरंजन विश्वात एक महत्त्वाचा महोत्सव म्हणून आपलं स्थान पक्कं केलंय, असंही ते म्हणाले. डॉक्टर प्रमोद सावंत यांनीही आयोजनात सहभागी असलेल्यांचे आभार मानले आणि पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं. अ युजफुल घोस्ट या थाय चित्रपटाच्या प्रदर्शनानं महोत्सवाची सांगता झाली. या कार्यक्रमाला किरण शांताराम, रमेश सिप्पी, रणवीर सिंग, वृषभ शेट्टी, शेखर कपूर, नवाजुद्दीन सिद्दीकी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इफीच्या सांगता सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेता रजनीकांत यांना चित्रपटसृष्टीत यशस्वी अर्धशतकी कारकीर्द पूर्ण केल्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. तब्बल पन्नास वर्ष नायकाची भूमिका करत लोकप्रिय राहणारे ते जगातले एकमेव अभिनेते आहेत. या सन्मानाबद्दल रजनीकांत यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. शंभरदा जन्म घेतला तरीही आपल्याला अभिनेता व्हायला आवडेल, रजनीकांतच व्हायला आवडेल, असं ते म्हणाले.
इफीमधला प्रतिष्ठेचा सर्वोत्कृष्ट सिनेमाचा सुवर्ण मयूर पुरस्कार व्हिएतनामचा चित्रपट स्किन ऑफ युथ या ॲश मे फेअर दिग्दर्शित चित्रपटाला मिळाला. तर दुसऱ्या क्रमांकाचा रौप्य मयूर पुरस्कार संतोष डावखर यांच्या गोंधळ या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनासाठी प्रदान करण्यात आला.
Director goes to Santosh Davakhar for his film Gondhal.
गोंधळात खंडेराया येतो आणि नवरा नवरीच्या आयुष्यातली समधी विघ्न सोबत घेऊन जातो.
पदार्पणातील सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा रौप्य मयूर पुरस्कार माय डॉटर्स हेअर या चित्रपटाला मिळाला. सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार बंदिश बँडिट सीझन टूला देण्यात आला. I C F T UNESCO Gandhi पदक पुरस्कार एरिक स्वेन्सन दिग्दर्शक सेफ हाऊसला मिळाला. भारतीय चित्रपटातील सर्वोत्तम पदार्पणाचा पुरस्कार केसरी चॅप्टर टूसाठी करण सिंग त्यागी यांना देण्यात आला. परीक्षकांचा विशेष पुरस्कार अकिनोला डेव्हिस यांच्या माय फादर शॅडोला मिळाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा रौप्य पुरस्कार जारा सोफियाजा ऑस्टनला लिटल ट्रबल गर्ल्ससाठी मिळाला. तर अभिनेत्याचा पुरस्कार उबेमार रिओस याला प्रदान करण्यात आला. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोल्हापुरात अनुसूचित जाती अनुसूचित जमाती दक्षता समितीच्या बैठकीत सत्तावीस पीडितांना अर्थसहाय्य मंजूर. ॲट्रॉसिटी प्रकरणं साठ दिवसात दोषारोपपत्र दाखल करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. चंद्रपूरमध्ये सन्मान संविधानाचा आधार बहुजनांचा कार्यक्रमाचं आयोजन. संविधानातील मूलभूत तत्वांवर आधारित जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न. समता सैनिक दलाचे अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर यांचं प्रतिपादन. माथेरानमध्ये बेपत्ता तरुणाचा मृतदेह दरीत सापडला. सह्याद्री रेस्क्यू टीमनं अथक प्रयत्नानं बाहेर काढला मृतदेह. बीड जिल्ह्यात देवगाव इथे शेकडो वर्ष जुन्या असलेल्या खंडोबा जत्रेला सुरुवात. यानिमित्त रंगले कुस्त्यांचे सामने. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर देवस्थानात गेल्या पंधरा दिवसात एकोणीस लाख छप्पन्न हजार रुपयांचं दान दानपेटीत जमा.
अहिल्यानगर शहरात काही दिवसापासून वावर असलेल्या बिबट्या अखेर वन विभागानं केला जेरबंद, नागरिकांनी टाकला सुटकेचा निश्वास. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहाता तालुक्यात सराफा दुकानात जबरी चोरी करणारा चोर स्थानिक गुन्हे शाखेनं केला बारा तासात त्याला पकडला, सात लाख एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल केला हस्तगत. परभणी जिल्ह्यातल्या सेलू इथल्या एकवीसशे विद्यार्थ्यांनी वीस हजार फुटांची मानवी साखळी करून लोकशाही जागृतीचा दिला संदेश. आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतमाल चोरांची टोळी पुणे ग्रामीण गुन्हे शाखेनं घेतली ताब्यात, चारशे किलो वजनाचं सोयाबीन, दोन मोटरसायकल केल्या हस्तगत. लखनौ इथे सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत तन्वी शर्मा, उन्नती हुडा आणि किदांबी श्रीकांत या भारतीय बॅडमिंटनपटूंनी आपापल्या गटात उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीत सोळा वर्षाच्या तन्वीचा सामना जपानच्या हिना अकाईची सोबत सुरू असून अकाईचीनं पहिला गेम एकवीस सतराचा जिंकून सामन्यात आघाडी घेतली. उन्नती हुडानंही रक्षिता रामराजला पराभूत करून उपांत्य फेरी गाठले. तिचा सामना तुर्कीच्या नेस्लिहान अरिनशी होणार आहे. पुरुष एकेरीत प्रियांशू राजावतनं दुखापतीमुळे सामना सोडून दिल्यानं किदांबी श्रीकांत उपांत्य फेरीत दाखल झाला आहे. महिला दुहेरीत गायत्री गोपीचंद आणि ट्रिसा जोली यांनी तुर्कीच्या पाचव्या मानांकित जोडीला हरवून उपांत्य फेरी गाठली आहे. श्रीलंकेमध्ये आलेल्या दितवा या चक्रीवादळामुळे झालेल्या जीवितहानीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केले. श्रीलंकेच्या मदतीसाठी भारतानं ऑपरेशन सागर बंधू सुरू केले. या आपत्तीच्या काळात श्रीलंकेच्या पाठीशी भारत खंबीरपणे उभा आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी माहिती दिली आहे. या अंतर्गत I N S Vikrant आणि I N S Udaygiri यांनी कोलंबो इथे मदत साहित्य सुपूर्द केले आणि पुढची पावलंही उचलली जात आहेत, असं जयशंकर यांनी म्हटलं आहे. श्रीलंकेमध्ये या वादळामुळे आत्तापर्यंत छप्पन्न लोकांचा बळी गेलाय आणि तेवीस लोक बेपत्ता आहेत. श्रीलंकेमधल्या पूर्व आणि मध्य भागामध्ये या चक्रीवादळामुळे झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. हे चक्रीवादळ आता भारताकडे सरकलं असून ते तामिळनाडू, किनारी आंध्र प्रदेश आणि पुडुचेरीच्या दिशेनं प्रवास करत आहे. त्यामुळे भारताच्या पूर्व किनाऱ्यावर एक डिसेंबरपर्यंत वेगवान वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामानशास्त्र विभागानं सांगितलंय आणि अतिदक्षतेचा इशारा जारी केला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगडमध्ये रायपूर इथे डी जी पी I जी पींच्या तीन दिवसीय परिषदेत होणार सहभागी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल या परिषदेचं झालं उद्घाटन. सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल, केंद्रीय गृहमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास.
महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड भागात सक्रिय असलेल्या दरेकसा दलमच्या अकरा जहाल नक्षलवाद्यांचं गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. छत्तीसगडमध्येही दहा नक्षलवादी शरण. वाढत्या शहरीकरणामुळे नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांचा विचार करून त्यांचं जीवन सुकर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. महायुतीमधल्या पक्षांमध्ये होणारे आरोप प्रत्यारोप स्थानिक निवडणुकांपुरते मर्यादित असून या निवडणुकांनंतर या पक्षांची एकजूट कायम राहील, चंद्रशेखर बावनकुळे. लेखक शब्दसृष्टीचे ईश्वर असून त्यांनी मनुष्याचं जीवन सुखी करणाऱ्या साहित्याची निर्मिती केली पाहिजे, सरसंघचालक मोहन भागवत यांचं प्रतिपादन. छप्पन्नाव्या इफीचा गोव्यात सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगतदार समारोप. चित्रपटसृष्टीतल्या अर्धशतकी यशस्वी कारकिर्दीबद्दल अभिनेता रजनीकांत यांचा विशेष गौरव. इफीमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा सुवर्ण मयूर पुरस्कार स्किन ऑफ युथ चित्रपटाला, तर संतोष डावखर यांच्या गोंधळ या मराठी चित्रपटाला रौप्य मयूर पुरस्कार. लखनौमध्ये सुरू असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत भारताची तन्वी शर्मा, उन्नती हुडा आणि किदंबी श्रीकांत यांची उपांत्य फेरीत धडक. आणि श्रीलंकेमध्ये हाहाकार उडवणारं दितवाह चक्रीवादळ भारताच्या दिशेनं सरकलं. तामिळनाडूला जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अतिदक्षतेचा हवामान विभागाकडून इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.